नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक गुंडांची टोळी, ती 20 वर्ष पुण्यात काम करते, नाना पेठेत मध्यवर्ती भाग. त्या गुंडांच्या टोळीची 22 बँक अकाउंट्स, त्या 22 बँक अकाउंट्स मधली ट्रान्झॅक्शन्स पोलिसांनी तपासली आणि पोलिसांना पण आज ते कळालं. तर असं लक्षात आलं की गेल्या 12 वर्षामध्ये ह्या गुंडांनी 60-70 तिथे मासळी बाजारामध्ये असणारे जे छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांच्याकडनं तब्बल 20 कोटी रुपयाची खंडणी वसूल केली. हे आता पोलिसांच्या रेकॉर्डला. अधिक 77 तोळे सोनं वगैरे, म्हणजे बँक अकाउंट 22-25, 77 तोळे सोनं आणि 20 कोटीची खंडणी. हे कुठं घडलंय? तर जे पुणं, आता पुणं म्हणू का पुणे म्हणू का काय जे असेल ते, तर त्या पुण्यामध्ये एक अशी गोष्ट की जी 2 दशकं सुखनैव सुरू होती, कोणाचंही त्याच्याकडे लक्ष नव्हतं. आणि मग आता माध्यमातनं आणि पोलीसमध्ये रेकॉर्ड झालेल्या तक्रारीतनं लक्षात येत आहे की आंदेकर टोळीला 20 कोटीची खंडणी मिळाली. त्या प्रकरणी आता नवा गुन्हा दाखल झाला बंडू आंदेकरासह 11 जणांच्या विरोधामध्ये. म्हणजे पोलीस केव्हा ऍक्टिव्ह झाले? जेव्हा कुटुंबामध्येच संघर्ष, आजोबांनी नातवाला संपवलं, त्याच्या आधी बहिणीनं भावाला संपवलं. म्हणजेच काय, तर कुटुंबामध्ये पराकोटीचा संघर्ष पोहोचल्यानंतर हे सगळं उघड झालं. आणि गंमत, ज्याला इंग्रजीत हाईट म्हणतो आपण, अशा ह्या आंदेकर टोळीच्या समर्थनार्थ नानापेठेमध्ये फलक पण लावले लोकांनी, आता ते महापालिकेने काढले. तर आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर यानं संघटित गुन्हेगारी करून गणेशपेठ मासळी बाजारातील विक्रेत्याकडून गेल्या 12 वर्षामध्ये 20 कोटीहून अधिकची रक्कम खंडणी स्वरूपामध्ये उकळली असं तपासात उघड झालं. ह्या प्रकरणी बंडू आंदेकर, माजी नगरसेवक वनराज आंदेकर, त्याची पत्नी सोनाली हिच्यासह 11 जणांच्या विरोधामध्ये फरासखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्याच्या FIRची कॉपी आहे इथे. आता ही तक्रार कोणी दिली तर गणेशपेठ इथल्या एका अज्ञात मासळी विक्रेत्यानं. अज्ञात यासाठी की त्याचं नाव नाही सांगायचं, कारण सांगितलं तर त्याच्या जीविताला धोका होईल. विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खून प्रकरणातला आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा, आणि मी त्याच्या अंत्ययात्रेला उपस्थित होतो आणि मला खूप वाईट वाटलं, 19 वर्षाचा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, त्याचा ह्या सगळ्या घटनेशी काही संबंध नाही. त्याचा मृत्यू झाला कारण त्याच्या अंगावरती इतक्या गोळ्या झाल्या 8-9 की त्याच्या अंगातलं जे काही वस्त्र होतं त्याची अक्षरशः चाळण झाली, तो जागेवरतीच मेला. आणि त्याचा छोटासा भाऊ इतका आक्रोश करत होता त्या अंत्यविधीच्या वेळेला, तर मला खूप वाईट वाटलं. पण शेवटी गुन्हेगार असले तरी त्यांच्या कुटुंबातली गोष्ट ही मनुष्य पातळीवरती खरोखर वेदनादायी आहे. तर ह्या आयुषचा त्याच्या पिस्तुलातनं त्याच्यावर गोळीबार करून खून झाला. आयुष कोमकर हा बंडू आंदेकरचा नातू, जे मी आधीच सांगितलं. आंदेकरची विवाहित मुलगी गणेश कोमकरची पत्नी कल्याणी हिनं समर्थ पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास करून कोमकर कुटुंबातल्या आंदेकर म्हणजे कोमकर खून प्रकरणामध्ये आंदेकरसह 15 जणांना अटक केली. पुण्याचे पोलीस आयुक्तांनी आंदेकर टोळी विरोधामध्ये मकोका आत्ता लावला आणि त्यावरती कारवाई केली. अर्थात चांगली गोष्ट आहे की आत्ता तरी किमान पोलीस जागे झालेत आणि मला नाही म्हणायचं की आत्ताच्या पोलिसांची याच्यावरती जबाबदारी, उलट त्यांनी आता उत्तमच काम केलं आहे. संघटित गुन्हेगारी अनेक जणांच्या विरोधामध्ये त्यांनी ती कारवाई सुरू केली आहे आणि त्याच्यात आता आंदेकर टोळीला आर्थिक रसद कशी मिळाली ह्याचा पोलिसांनी शोध घेतला. आणि मग आंदेकरांच्या घरावर छापा टाकल्यानंतर 77 तोळे सोन्याचे दागिने, मोटारी, जमीन व्यवहाराची अनेक कागदपत्र आणि आंदेकरांच्या साथीदारांची 27 बँक खाती सापडली. ती सगळी त्यांनी गोठवली. या खात्यामध्ये 50 लाख रुपयाची रोकड दिसून आली. गणेश पेठेतल्या मासळी बाजारासाठी महापालिकेनं नवीन इमारत बांधली होती, पण आंदेकर टोळीनं मासळी बाजारातील विक्रेत्यांना नाझरी नाल्यामध्येच व्यवसाय सुरू ठेवण्यास सांगितलं आणि सॉरी नागझरी नाल्यात व्यवसाय करणाऱ्या मासे 60-70 मासे विक्रेत्याकडून गेल्या 12 वर्षामध्ये 20 कोटी रुपयाची खंडणी यांनी उकळली, असा आता ह्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झाला. आणि गंमत असा, म्हणजे गमतीचा भाग असा की आंदेकरांच्या बेकायदेशीर पोस्टर्स, फलक आणि गाळ्यावरती PMCनं आत्ता कारवाई केली. पुणे महापालिकेनं, म्हणजे ज्याला PMC म्हणतो, सोमवारी पोलिसांच्या मदतीनं नानापेठ आणि संत कबीर चौक भागात आंदेकर कुटुंबियांच्या नावानं लावलेले पोस्टर्स, म्हणजे असे पण लोक आहेत की जे त्यांचं पोस्टर्स लावू शकतात, फ्लेक्स, फलक आणि काही बेकायदेशीर बांधकाम आणि स्टॉल्स हटवले. भवानी पेठ विभागाचे पोलीस अधिकारी किसन दगडखैरे यांनी सांगितले की ही कारवाई नियमित स्वरूपाची आहे. महापालिका नेहमीप्रमाणे अतिक्रमणाविरोधात अशी कारवाई करते, तशाप्रमाणे ही झाली. मग आजपर्यंत महापालिकेला दिसलं नाही गेल्या 20 वर्षामध्ये. महापालिकेनं हे जे अवैध फलक, जाहिरात, बॅनर्स, होर्डिंग्स काढलेच, पण पिण्याच्या पाण्याचे स्टॉलही पाडून टाकले. आणि मग समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उत्तम गिटे यांनी असं सांगितले की महापालिकेची ही कारवाई आम्ही पोलीस बंदोबस्त दिला आणि त्याच्यामध्ये घडली, कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मकोका अंतर्गत 5 सप्टेंबरला नानापेठेत आयुष कोमकरची जी हत्या करण्यात आली त्याच्यानंतर हा गुन्हा दाखल झालाय. आणि आता प्रश्न असा पडला की ह्या सगळ्या शूटर्सनी सराव कुठं केला, तर तो सराव पण इथे लक्षात आलाय. शूटर्सनी नानापेठेत सराव केला, म्हणजे ज्या वेळेला न्यायालयामध्ये पोलीस गेले त्यावेळेला असं त्यांनी सांगितलं की आयुष कोमकरच्या खुनातल्या 2 शूटर्सनी, यश पाटील आणि अमन पठाण यांनी खुनाच्या घटनेनंतर सरावासाठी आणखी 2 बंदुका, म्हणजे खून करायचा तर त्याच्या आधी सरावासाठी 2 बंदुका घेतल्या होत्या आणि त्या बंदुकांनी त्यांनी नानापेठेमध्ये, भर नानापेठेमध्ये सराव केला आणि मुख्य शस्त्र त्या खुनाच्या घटनेनंतर त्यांनी गायब केली असली तरी अमन पटेलच्या अटकेनंतर त्याच्याकडं 4 त्याला पिस्तुलं जी दिलेली होती त्याचे पुरावे आम्हाला सापडलेत आणि त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती आता कारवाई करतो आहोत आणि त्याच्याकडच्या त्या बाकीच्या गोष्टी आम्ही घेणारच आहोत.
त्या सगळ्या गोष्टी आम्हाला जप्त करून पोलिसांकडनं सादर करायचे, म्हणून तुम्ही आम्हाला आणखी ह्यांच्या कोठडीची मुदतवाढ द्या. थोडंसं न्यायालय पण म्हणाले की अरे किती तुम्हाला मुदत द्यायची, कारण एकानंतर एक एकानंतर एक नवीन घडामोडी याच्यातनं घडताना दिसत आहेत आपल्याला. आता मुद्दा काय बघा, गेल्या 2 दशकभरामध्ये ही टोळी चर्चेत आहे. अंतर्गत त्यांचं काही सुरू असेल. आता जर हे फक्त मासळी बाजाराच्या एका व्यवहारातनं 20 कोटी रुपयाची खंडणी त्यांनी जमा केली असेल, तर इतर सगळे त्यांचे जे काही व्यवहार होते, कुठे प्रोटेक्शन मनी घेतला असेल, कुठे बांधकाम व्यावसायिकांचं काम सुरू असेल तर त्यांच्याकडनं खंडणी घेतली असेल, कारण साधारणपणे अशा पद्धतीच्या व्यवहारात हे लोक असतात. किंवा मग कुठे जमिनीचे बखेडे असतील तर ते सोडवण्यासाठी पैसे घेतले असतील, तर त्याच्यातनं जमा केलेले या आंदेकर टोळीने कितीची खंडणी असावी याचा फक्त आपण अंदाजच बांधू शकतो. आता ही 27 खाते आलेत. बरं, असं आहे की अजित पवारांना हा प्रश्न विचारला तर ते चिडले, पण याचं उत्तर त्यांनी द्यावंच लागेल ना, की राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती गणेश आंदेकर निवडून आला, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबात इतर एक सदस्य, दुसरा सदस्य नगरसेवक झाला आणि एकतर महापौर पण झाला. हे कसं घडतं? ज्याला पॉलिटिकल पॅट्रोनेज आहे त्याच्याशिवाय हे घडलेलं आहे का? म्हणजे काय, तर ही जी सराईत गुंडांची टोळी इतक्या वर्ष बिनधोकपणे पुण्यात काम करत होती, नानापेठेतनं काम करत होती, त्यावेळेला आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी यांना प्रोटेक्शन दिलं ना त्यांना पण आधी अटक करायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय अशा कोणत्याही गुंडांची पाळेमुळं हे काही उखडता येणार नाही. पण किती इंटरेस्टिंग आहे बघा की 20 कोटीची खंडणी, 27 बँक खाती, त्याच्यात 50 लाखाची रोकड आणि 77 तोळे सोनं. कमाल आहे, म्हणजे काय होऊ शकतं. आणि हे आत्ता माध्यमांचा इतका फोकस आहे म्हणून हे सगळं चर्चेत आले. एवी तेवी मधल्या काळामध्ये जे कोणी पुण्याचे सीपी होते त्यांचा व्यवहार काय होता, त्यांनी कसे घाऊक पद्धतीने बंदुकीचे परवाने दिले, हे सतत चर्चेत असतं. पण त्या अशा IPS अधिकाऱ्यांना असं अटक करून जोपर्यंत जेलमध्ये टाकलं जात नाही ना, तोपर्यंत ह्या सगळ्या गुन्हेगारांचे आजपर्यंतचे गॉडफादर कोण होते ते काही लक्षात येणार नाही. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न काय, गुन्हेविषयक, अर्थविषयक, समाजकारणविषयक, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय प्रश्न आणि राजकारण याचा सविस्तर मागोवा घ्यायचा, तो तुमच्यासमोर मांडायचा. आणि मला आनंद आहे की तुम्ही ते लाखोच्या संख्येने बघत आहात. Thank you so much.